श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजचा व्हिडिओ कशासाठी आहे हे तुम्हाला थंबनेलवरनं तर समजलंच असेल, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि आजच्या व्हिडिओत तर मी तुम्हाला सांगणारच आहे आपण आपलं रक्षण कसं करायचं. म्हणजे जन्ममृत्यू हे आपल्या हातात नाहीच आहे, पण आपण आपलं रक्षण करण्यासाठी प्रयत्न तर करू शकतो, काळजी तर घेऊ शकतो तशी. तेच मी ह्या व्हिडिओत सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजून एक सांगायचं आहे, मी माझ्या स्वामी महाराजांच्या नावाने मी सुरुवात करत असली तर मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की आयुष्य एकदाच मिळत असतं, त्यामुळे आयुष्य आनंदात जगा. कारण की ना उद्याचा दिवस कोणीच पाहिला नाही, आजचा दिवस आपला चांगला गेला, कसाही केला, खडतरीचा केला, तरी उद्या आपण आपली सकाळ पाहू की नाही हे आपल्या हातातसुद्धा नाही. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत असते की क्षणाक्षणाचा आनंद घ्यायला शिका. कारण टेन्शन दुःख सर्वांच्या आयुष्यात आहे, सर्वांच्या पदरात पडलेलंच आहे. तर आपण त्यातनंही कसं आनंदी राहायचं, सुखात राहायचं, समाधान कसं शोधायचं हे सर्वस्व आपल्या हातात आहे. म्हणून तर मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की आनंदात राहा, आनंदात जगा, कारण की आयुष्य एकदाच मिळतं. तर मी हा व्हिडिओ करायचं कारण असं आहे की आम्ही मालवणला गेलो होतो. आम्ही ज्यावेळी ज्या दिवशी मालवणला गेले त्याच दिवशी संध्याकाळी इथे सांगोला जत रोडला एक ॲक्सिडेंट झाला होता आणि बाईकवर माणसं होती ती जाग्यालाच त्यांचं हे झालं, त्यांचं बाईकचा स्पीड जास्त होता असं म्हणतात. तर मला सांगायचं काय की रस्त्यावरनं जेव्हा आपण गाड्या जात असतात तर त्या ज्या स्पीड लिमिट असतात त्या लिमिटमध्येच गाड्या चालवत जावा. कारण की जर तुम्ही हाय स्पीडमध्ये कोणती गाडी नाही आजूबाजूला म्हणून हाय स्पीडने जाता तर असे अपघात घडत असतात. आणि गाव साईडला ना कुठूनही मधनं असे रस्ते येतात, त्यामुळे अचानक गाडी समोर येत असते, त्यामुळं समोरचा जो हाय स्पीडमधनं येतो त्या व्यक्तीला पण माहिती नसतं की इथून आजूबाजूवरनं रस्ते आहेत, तिथनं माणसं येतात काय कसं. त्यामुळे ज्या लिमिटमध्ये गाड्याचं स्पीड आहे रस्त्यावर चालवण्याचं त्या स्पीडमध्ये चालवा अशी माझी विनंती आहे. कारण की आयुष्यात काय घडेल कुणालाच माहीत नाही, जन्ममृत्यू आपल्या हातात नाही. त्यामुळे आपण आपली काळजी स्वतःच घ्यायला पाहिजे आणि आपल्यामुळे इतरांनाही त्रास होणार नाही हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. जर तुम्ही हाय स्पीडमध्ये येत असाल तर समोरची पण व्यक्ती येत असेल, त्याची फॅमिली असेल, ह्याचा सर्व विचार करायला पाहिजे. कारण की जो व्यक्ती जातो तो जातो, पण जो व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या घराचं काय होतं, त्या घरावर किती मोठं संकट कोसळतं, घरातला करता जातो, त्यांचं काय हाल होत असेल, काय अवस्था होत असेल ते आपण समजू पण शकत नाही. एवढा म्हणजे जे जाणारे जातात पण ते हाय स्पीडमध्ये त्यांना कळायला पाहिजे ज्या लोकं असे चालवतात की आपण चाललो आहे काय गाड्या नाहीत म्हणून, पण आपल्या माघारी आपल्या घराचं काय होईल, माणसांचं काय होईल हा विचार केला पाहिजे. त्या हिशोबाने गाड्या चालवा अशी माझी विनंती आहे. आणि त्यामुळे म्हटलं ह्यावेळी एक व्हिडिओ करावा की सांगावं की जरा आपण आपलं रक्षणासाठी काय केलं पाहिजे. आपण आपली तर काळजी घेतलीच पाहिजे, पण आपला प्रवासामुळे आपला गाडी चालवण्यामुळे इतरांनाही त्रास होता कामा नये, ह्याचीही काळजी आपण घेतली पाहिजे. आणि आत्ताही एक न्यूज आली होती की सांगलीमधली जी फॅमिली आहे ती किती तर करोडच्या गाडीमध्ये बसून येत होती त्यांच्या मूळ गावाला जत साईडला, तर त्यांचंही कंटेनर पडून मृत्यू झाला जागीच. तर ते काय कसं काय माहिती नाही, ते देवालाच माहिती. पण सांगायचं तात्पर्य काय, जर आपल्या बाजूने एखादं कंटेनर जात असेल आणि तो कंटेनर खूप हेवी आहे आपल्याला माहिती आहे आणि टर्निंग पॉईंट आहे, तर त्या टर्निंग पॉईंटला तुम्ही म्हणजे जास्त फास्ट चालू नका, कारण की टर्निंग पॉईंट असला तर तो कंटेनर खूप स्लो चालतो आपल्याला माहीत असतं, त्यामुळे ना कट मारून गाड्या मागणं पुढं जातात. असं आम्ही लयंदा मी यांच्यासोबत प्रवासाला गेले की लयंदा अशा मी पाहिलं आहे की माणसं माहिती आहे कंटेनर चालला आहे आणि साईडून जागा आहे म्हणून तसेच निघून जातात. पण टर्निंग पॉईंटला ना असं पटकन जात जाऊ नका, कधी काय घडेल काय माहीत नाही. ते हेवी लोड आहे ना ते जात जाऊ द्या पुढं, नंतरला एका साईडून जात जावा. आणि नेहमी जेव्हा कंटेनर पुढं जात असेल ना तर नेहमी मागून ना हॉर्न देत जावा, कारण की जरी तो कंटेनर चालवणारी माणसं ना कधी रात्रीची झोपलेली नसते, त्यांचा डुलका लागतो कधी कधी, त्यामुळे ना जर हॉर्न वाजवत राहिला ना तर ते सतर्क होतात आणि त्यानुसार गाडी हिशोबाने त्यांच्या चालवतात आणि ते हातसुद्धा करतात. जर आपण हॉर्न केला ना तर तुम्ही जावा म्हणून हात करतात, त्या टायमाला तुम्ही तिथून निघून जात जावा. कारण की मी म्हणजे हे का सांगते, कारण की असं केल्यामुळे ना ते त्यांची झोप बीप लागली असेल तर ते जागे होतील आणि त्या हिशोबाने आपण तिथनं निघू शकतो. मुळात ना हे कंटेनरचं ॲक्सिडेंट ना मला तर म्हणजे लयंदा असे बातम्यात ऐकले की झोप लागली असं झालं किंवा हेवी होतं म्हणून कोसळ असं ऐकू येतं. तर सांगायचा मुद्दा काय आहे, आपण प्रवास करताना आपली काळजी घेतली पाहिजे. मी काय करते माहिती आहे का, प्रवासाला जाताना आम्हाला पण ह्यांना पण फिरायची म्हणजे खूप आवड आहे अशी, आणि हे पण जास्त फिरतीवर असतात. मी ह्यांच्यासोबत ज्यावेळी असते ना त्यावेळी मी काय करते माहिती आहे, प्रवास करताना आत्ता 2023मध्ये मी स्वामी म्हणजे सेवा चालू केले, स्वामी महाराजांचा जप चालू केला, पण त्याआधी मी महादेवाचा जप करायची, ओम नमः शिवाय हे नेहमी म्हणायचं, हे नेहमी माझ्या तोंडात असायचं. जेव्हाही मी प्रवासाला आम्ही जायचो, आता आमच्याकडे गाडी आहे, पण जेव्हा आम्ही दोघंच होतो तेव्हा बाईक होती, आम्ही बाईकवर पण खूप देवदर्शन केले, खूप फिरलो होतो, पनवेलला होतो तेव्हा. त्या टायमाला ना मी ह्यांच्यासोबत नेहमी असायची, तर मी पाठी बसायची, तर नेहमी माझ्या तोंडामध्ये ना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप असायचा. आणि हे मला म्हणायचे सुद्धा त्या टायमाला, अगं तू काय करतेस, देवाचं काय सारखं नाव घेत बसते, कुठं चाललो आहे आपण, तुझं काय चाललं आहे. पण आत्ता हे असं काही म्हणत नाहीत मला. पण सांगायचं तात्पर्य काय आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या प्रवासाला जाता आणि त्यावेळी तुम्ही तुमच्या मुखात मनात देवाचं नामस्मरण करत राहता ना, त्या टायमाला तुमचा देव, तुमचे गुरु तुमच्यासोबत येत असतात. त्यामुळे काही अनर्थ घडणार असेल तर ते टळलं जाऊ शकतं. जन्ममृत्यू आपल्या हातात नाही, मान्य आहे मला, पण आपलं रक्षण करण्यासाठी आपण प्रयत्न तर करू शकतो. आपलं व्यवस्थित निर्विघ्नपणे प्रवास पार पाडावा म्हणून आपण प्रयत्न तर करू शकतोच ना. मी नेहमी कुठं प्रवासाला जाताना, आता स्वामी आलेत माझ्या आयुष्यात, मी खूप भाग्य मानते त्या गोष्टीचं की आधीपासूनच देवावर श्रद्धा विश्वास आहे, पण गुरुसुद्धा आता मला लाभलेत, ह्याचा पण मला खूप अभिमान आहे की मी ह्या सेवेत आले आणि माझ्याकडनं माझे स्वामी सेवा करून घेत आहेत. आणि मी आता कुठेही बाहेर प्रवासाला चालली की महाराजांना, देवांना माझ्या पाया पडते आणि म्हणते माझा प्रवास निर्विघ्नपणे पार पडो. सांगायचा मुद्दा काय माहिती आहे का, तुम्ही कोणत्याही प्रवासाला जात असाल ना तर मग आपल्या गुरूंना आपल्यासोबत घेऊन जात जावा आणि प्रवास करताना आपल्या गुरूंचं नामस्मरण करत जावा. तुम्ही स्वामी महाराजांना मानत असाल, स्वामी महाराजांचं नाम घ्या, बाळूमामाचं घ्या, साईबाबाचं घ्या, तुम्ही कोणत्या गुरूंना मानता त्या गुरूंचं नामस्मरण करत जा आणि त्या गुरूंना आपल्यासोबत घेऊन जात जावा प्रवासाला, अशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही हे नक्की करा. प्रवास करताना मी काय करते हे तर तुम्हाला मी सांगितलं, तर तुम्ही काय करावं हेही तुम्हाला सांगते. प्रवास करताना तुम्ही जर एकटे प्रवास करत असाल, फॅमिलीसोबत प्रवास करत असाल तर प्रवास करताना तुम्ही तुमच्या घरातनं निघायच्या आधी स्वामींच्या पाया पडा, तुमच्या देवाच्या कुलदैवताच्या पाया पडा, स्वामींना सांगा, देवाला सांगा की मी प्रवासाला चालले, माझा प्रवास निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणून पाया पडून घरातनं निघा. आणि घरातनं निघाल्यानंतर प्रवास करताना तुम्हाला प्रवासात नामस्मरण करायचं आहे. तुम्ही कोणत्या गुरूंना मानताय त्या गुरूंचं नामस्मरण करा. तुम्ही स्वामी महाराजांना मानताय त्यांचं नामस्मरण करा, दत्तगुरूंना मानताय त्यांचं नामस्मरण करा, साईबाबांना मानताय, ज्या गुरूंना मानताय त्या गुरूंचं नामस्मरण करा, आपल्या कुलदैवताचं नामस्मरण करा. कारण नामस्मरण केल्यामुळे तुम्हाला एक पॉझिटिव्ह वाटणार आहे आणि नामस्मरण केल्यामुळे तुमचे गुरु तुमच्यासोबत राहणार आहे, त्यामुळे कोणतेही अनर्थ होणार नाही. म्हणजे आपल्या हातात तर नाही जन्ममृत्यू, पण काही असेल ते स्वामी महाराज किंवा आपले जे गुरु आहेत ते बघून घेतील, ह्यावर विश्वास ठेवा आणि ते गुरूंवर सर्व सोपून द्या. फक्त तुम्ही नामस्मरण करत जा, म्हणजे तुमचा प्रवास निर्विघ्नपणे पार पडेल असं मला वाटतं. कारण मीही करते, तुम्हीही करा. आणि जर तुमच्याकडे स्वामीचरित्र सारामृतची पोथी असेल तर तीही सुद्धा घेऊन जाऊ शकता तुम्ही प्रवासात. कारण स्वामी महाराज स्वामीचरित्र सारामृत वाचायला कोणताही टाईम, वेळ, काळ नाही आहे, तुम्ही कधीही वाचू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री 12 वाजतासुद्धा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30मध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचायचं नाही. बाकी तुम्ही इतर कोणत्याही टायमाला स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. तर तुम्ही प्रवासाला जाताना स्वामीचरित्र सारामृताची पोथी घेऊन जाऊ शकता, प्रवासात तुम्ही वाचू शकता. जरी तुम्हाला वाटलं की आता काय करायचं आहे, काय बसून आहे, त्यापेक्षा पोथी तुमच्या नजरेसमोर असली तर तुम्हाला असं वाटू शकतं, अरे पोथी आहे तर पोथी वाचाव्यात, एक अध्याय वाचू, 2 अध्याय वाचू किंवा 2-3 अध्याय वाचू, होऊन जातील आपण पोचूसपर्यंत, 7 अध्याय वाचू, नाही तर जमलं तर तुम्ही पूर्ण पुस्तकसुद्धा वाचू शकता की लांबचा प्रवास असेल तर.
तर तुम्ही स्वामी महाराजांची पोथीही घेऊन जाऊ शकता तुमच्या प्रवासाला वाचायला. तुम्हाला दत्तगुरूंचे गुरुचरित्र जर तुम्ही नेलं तर अतिउत्तम, पण ते एवढं मोठा ग्रंथ नाही जमणार न्यायला, किंवा तिथं तुम्ही प्रवास करणार असेल तर म्हणजे गाडीमध्ये कोण नॉनव्हेज खाणार असेल तर ते बरोबरसुद्धा वाटत नाही पुस्तक ग्रंथ घेऊन जायचं वगैरे. तर तुम्ही कमीत कमी स्वामीचरित्र सारामृत तरी न्या अशी माझी इच्छा आहे. आणि ती पोथी जर जमलं तर वाचा. आणि तुमच्याकडे जर तुमच्या कुलदैवतेचा फोटो असेल तर तोही तुम्ही प्रवास करताना गाडीमध्ये ठेवू शकता, कारण आपल्या कुलदैवतेचाही आशीर्वाद आपल्यासोबत राहणार आहे, त्यांचं लक्ष आपल्याकडे राहणार आहे. त्यामुळे अनर्थ टळण्याचा प्रयत्न तरी होईल. तुम्हाला परत सांगते, कारण जन्ममृत्यू आपल्या हातात नाही, पण आपलं सेवा करणं आपल्या हातात आहे. सेवा करून आपलं रक्षण करणं आपल्या हातात आहे. कारण की सेवा केल्यामुळे ना ते सेवा कधीही वाया जात नाही, त्याचे फळ कधी ना कधी नक्की मिळतं. त्यामुळे सेवा करा, मी हे नेहमी आवर्जून सांगत असते. कारण मनीभावी सेवा केली, विश्वास असेल, श्रद्धा असेल ना, त्याची प्रचिती येते, अनुभव येतो. त्यामुळे प्रवासाला जाताना नामस्मरण करा, कुलदैवतेचं नामस्मरण करा, गुरूंचं नामस्मरण करा, स्वामी चरित्र सारामृताची पोथी घेऊन जावा, कुलदैवतेचा फोटो घेऊन जावा, गाडीमध्ये ठेवा. गणपती तर आपल्यासोबत असतोच, गणपती असतो कारण की कोणतंही विघ्न आपल्यावर येऊ नये म्हणून आपण गणपतीची मूर्ती स्थापित करतो आपल्या गाडीत. तसंच कुलदैवतेचाही फोटो तुम्ही ठेवू शकता की आपल्या कुलदैवतेचा आशीर्वाद राहावा म्हणून. तर प्रवास करताना ह्या गोष्टी आवर्जून गाडीत आपल्या ठेवत जावा आणि आपल्यासोबत घेत जावा प्रवास करताना. त्यामुळे आपल्या देवाचं, आपल्या स्वामी कुलदेवतेचं, गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर राहील, कृपादृष्टी राहील आणि काही अनर्थ टळायला पण मदत होईल. आणि मी तर नेहमी, मी कधी स्वामीचरित्राचं पुस्तक तर नेलं नाही सोबत, पण ह्यावेळी आवर्जून कधी गेली तर नेईल, कारण की माझ्या मिस्टरांना नॉनव्हेज आवडतं, म्हणजे ते नॉनव्हेज खातात आणि स्वामीचरित्राचं पुस्तक घेऊन जायचं म्हटलं की नॉनव्हेज खाणार, मग तिथंच ते साईडला पुस्तक ठेवणं ते मला बरोबर वाटत नाही. म्हणून मी जरी पुस्तक नाही नेलं तरी मी माझ्या मनात आणि डोक्यात सदैव नामस्मरणाचाच विचार असतो. ह्यांच्यासंगती बोलत असली तरी माझ्या मनात नामस्मरण चालू असतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कधी आता श्री स्वामी समर्थ बोलली आणि नंतर कोणता तरी प्रवासाला मी उतरलो जेवायला वगैरे आणि पुन्हा गाडीत बसलो तर स्वामी महाराजांचं नाव येतं, कधी महादेवाचं नाव येतं, ओम नमः शिवाय, जसं नाव येईल माझ्या मुखामध्ये दत्तगुरूंचं नाव येतं, जेव्हा जे नाव येईल त्यावेळी मी ते नामस्मरण करते, पण करते एवढं मात्र नक्की. त्यामुळे प्रवासाला जाताना नक्की नामस्मरण करा, आपल्यासाठी, आपल्या रक्षणासाठी प्रयत्न करत राहा. मला काय म्हणायचं हे तर तुम्हाला समजलंच असेल, तर नक्की ह्या गोष्टी फॉलो करा आपल्यासाठी, आपल्या घरातल्यांसाठी, आपल्या घरातल्या माणसांसाठी ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त नामस्मरण करायचं आहे. तेवढं तर तुम्ही तुमच्या माणसांसाठी, घरासाठी आपला प्रवास निर्विघ्न व्हावा म्हणून एवढ्यासाठी तर तुम्ही करू शकता, एवढ्यासाठी तर वेळ काढू शकता. कारण तुम्ही गाडीत असणार आहे, तुम्हाला काही दुसरं काही काम नसणारच आहे. म्हणजे जे चालवते ते चालवत आहेत, पण बाकीची व्यक्ती नुसतीच बसलेली असणार आहे ना. गप्पा गोष्टी इकडच्या तिकडच्या गोष्टी करण्यापेक्षा नामस्मरण करा ना, अशी माझी इच्छा आहे. तर मला काय म्हणायचं हे तुमच्यापर्यंत पोचलं असेल तर ह्यावेळी प्रवासाला जाताना मी ज्या गोष्टी सांगले त्या नक्की करा. देवाच्या आणि गुरूंच्या पाया पडून निर्विघ्नपणे प्रवास पार पडू दे आणि आम्ही व्यवस्थित सुखरूप घरी येऊ दे म्हणून विनंती करायची, पाया पडायचे. आणि प्रवास करताना जर तुम्ही स्वामीचरित्र नेलं असेल तर ते पठण करायचं आहे, गुरुचं नामस्मरण करायचं आहे, कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. आणि घरी आल्यानंतरसुद्धा आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून देवाच्या पाया पडायचं आहे, कारण आमचा प्रवास निर्विघ्नपणे पार पाडला म्हणून. ही माहिती जर आवडली असेल ना तर जितक्या लोकांना तुम्हाला शेअर करता येईल ना तितक्या लोकांना करा. कारण की प्रवास करताना आपण कशी काळजी घेतली पाहिजे, स्वतःच्या रक्षणासाठी काय सेवा केली पाहिजे हे समजायला पाहिजे सर्वांना. त्यामुळे ही माहिती जितक्या लोकांपर्यंत शेअर करता येईल तितक्या लोकांपर्यंत करा. म्हणजे सर्वजण प्रवास करताना आपल्या गुरूंना, आपल्या देवाला, आपल्या कुलदैवताला आपल्यासोबत घेऊन जातील. त्यामुळे म्हणजे माझी याच्यावर श्रद्धा आहे की जर आपण आपल्या देवाला, कुलदैवतेला आपल्यासोबत घेऊन गेलो तर आपल्यावर काही संकट येणार असेल तर ते टळू शकतं, ह्यावर माझी श्रद्धा आहे. जन्म मृत्यू आपल्या हातात नाही, पण जर ते जीवावर बेतणार होतं ते बोटांवर भेटतील एवढाच एक काहीतरी फरक होईल जर आपण आपल्या देवाला, आपल्या गुरूंना आपल्यासोबत नेलं तर, असं मला म्हणायचं आहे. मला काय म्हणायचं आहे हे तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. लाईक नाही केलं तरी चालेल, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण ही माहिती नक्की शेअर करा अशी माझी विनंती आहे. आतासाठी श्री स्वामी समर्थ.